Hello dear students, today we are going to see would sentences. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण would या संदर्भामध्ये वाक्य बघणार आहोत की जेणेकरून would हा नेमका वाक्यामध्ये कसा वापरायचा. बऱ्याच वेळा विद्यार्थी मला विचारतात की मॅडम, वूडचा वापर नेमका कशा ठिकाणी केला जातो? तर या संदर्भातीलच हा व्हिडिओ आहे की वूडचे जे वाक्य आहे, वूडचा वापर जो आहे हा तीन पद्धतीने केला जातो. पण आपल्याला एकच माहिती आहे की मग तो म्हणजे कोणता असेल बरं, की आपल्याला एवढंच माहिती आहे की would हा past form of will, नाही का? म्हणजेच विलचं पास्ट टेन्स हे काय होते? Would, एवढंच माहिती आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण would करिता तीन प्रकारचे कोणते वाक्य वापरले जातात त्याविषयी बघूया. तर आपण आजच्या भागामध्ये वूडचे वाक्य कसे असतात या संदर्भात बघूया. चला तर या ठिकाणी याचा वापर कसा केला जातो? नंबर 1, फर्स्ट, वूडचा वापर तीन पद्धतीने केला जातो. नेमका आपण पहिल्या वाक्यामध्ये बघूया, फर्स्ट सेंटेन्समध्ये बघूया. I would play cricket, play cricket. बघा, या वाक्यामध्ये तुम्हाला इथे I would play cricket असं दिलेलं वाक्य आहे. तर या ठिकाणी हे जे would आलेलं आहे, हे would हे काय आहे? modal auxiliary आहे. काय आहे? modal auxiliary आहे, सहायकारी क्रियापद आहे. त्यामुळे सहायकारी क्रियापद असल्यामुळे या ठिकाणी क्रियापदाचं कोणतं रूप येत असते? फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब आलेलं असते, राईट? तर I would play cricket, आता याचा अर्थ काय होईल बरं? काय अर्थ होईल? मी क्रिकेट खेळायचो, खेळायचो, खेळायचो म्हणायचं असेल तर खेळायचो. जसे की तुम्ही ऐकलेलं असेल, कधी कधी आपण मी हे काम करायचो, शाळेत जायचो, हे जे शब्द वापरतात आपण बोलताना, हे कशामध्ये येतात? याच्यावरून काय इंडिकेट केलं जाते? तर या वाक्यावरून काय इंडिकेट केलं जाते? Past habit. या वाक्यावरून काय लक्षात येते आपल्या? Past habit. म्हणजेच काय, ही जी गोष्ट आहे ही गोष्ट कशी दर्शवली जाते? Past habit. म्हणजेच काय, तर भूतकाळाशी संबंधित असल्यासारखं तुम्हाला दिसून येते. कारण मी क्रिकेट खेळायचो, आता खेळत आहात का तुम्ही? नाही. खेळायचो मी पूर्वी, पूर्वी खेळायचो. म्हणजेच या वाक्यामध्ये तुम्हाला काय दाखवलं गेलेलं आहे? past habit दाखवलेले आहे. म्हणजेच भूतकालीन क्रिया घडवण्याच्या संदर्भात या ठिकाणी हे वाक्य वापरल्या जात असते. म्हणजेच मी क्रिकेट खेळायचो, मी हे काम करीत असायचो, म्हणजे अशा प्रकारचे खेळायचो, असायचो, करायचो हे जे काही शब्द प्रयोग येतात वाक्यामध्ये त्या संदर्भामध्ये वूडचा वापर केला जात असतो. ठीक आहे. आणि would हे नेमकं काय दर्शवते, would हे नेमकं काय इंडिकेट करत आहे? Past habit. म्हणजेच मी क्रिकेट खेळायचो, मी अगोदर क्रिकेट खेळायचो, म्हणजे आता बघा, I am 40 years old and now I don't play cricket. When I was young I would play cricket. म्हणजेच काय, पूर्वी मी काय करत होतो, क्रिकेट खेळत असायचो. आता मी क्रिकेट खेळत आहे का? नाही. कारण ही काय गोष्ट झालेली आहे, past habit झालेलं आहे, नाही का? तर अशा वेळेस या ठिकाणी वूडचा वापर करून वाक्य तयार करायचं. अशा पद्धतीने वाक्यामध्ये शब्दप्रयोग घेता येईल. म्हणजे खेळायचो, करायचो, असायचो, अभ्यास करायचा, अशा संदर्भामध्ये जे वाक्य येत असतात ते म्हणजे या वाक्यामध्ये वूडचा वापर करून वाक्य तयार करता येईल. ठीक आहे. आता आणखी दुसऱ्या पद्धतीने बघा कसं म्हणता येईल. मी क्रिकेट खेळलो असतो, क्रिकेट खेळलो असतो असतो. बघा, मी क्रिकेट खेळलो असतो, आता खेळलाय का? खेळलो असतो म्हणजे काय दाखवत आहे? तुमच्या लक्षात येईल की ही वाक्य आपल्याला जवळपास भविष्यकालीन म्हणजे फ्युचर असं दर वाटत असेल, नाही का? परंतु असे जर वाक्य जरी आले असेल तरीही या वाक्यामध्ये वूडचा वापर होत असतो. ठीक आहे. तर मी क्रिकेट खेळलो असतो, नाही का? आता खेळत आहे का? नाही. तुम्ही क्रिकेट खेळला आहात का? कदाचित खेळला असेल किंवा नाही खेळला असेल, पण या वाक्यावरून काय लक्षात येत आहे तुमच्या? Past form of will, म्हणजेच मी क्रिकेट खेळलो असतो म्हणजे जवळपास या ठिकाणी तुम्हाला भविष्यकालीन विलचा वापर या ठिकाणी केल्यासारखं वाटेल. म्हणजेच past form of will म्हणजेच काय? Would. Past form of will म्हणजेच विलचं भूतकाळ, विलचा भूतकाळ काय होईल? Would होईल. म्हणजेच मी क्रिकेट खेळलो असतो, मी शाळेत गेलो असतो, मी घरी आलो असतो, अशा प्रकारचे जर वाक्य बोलायचे असेल तरीही त्या वाक्यामध्ये कशाचा वापर केला जात असतो? वूडचा वापर केला जात असतो, नाही का? If I got a chance I would play cricket. जर मला संधी मिळाली असती तर मी क्रिकेट खेळली असती, नाही का? म्हणजे अशा प्रकारचं आपल्याला जर संधी मिळाली तर आपण क्रिकेट खेळले असता, अशा प्रकार दाखवायसाठी सुद्धा काय केलं असतं, या ठिकाणी वूडचा वापर घेतला असता.
संधी मिळाली असती तर, अशा प्रकारचे वाक्य जर असेल तर अशा वेळेस आपण वूडचा वापर वाक्यामध्ये करायचा असतो. ठीक आहे. I would come to your birthday party. तुझ्या बर्थडे पार्टीला मी आले असते, पण मला तू आमंत्रण दिलंच नाही तर मी कसे येणार? अशासाठी सुद्धा आले असते, आले असते म्हणजे फ्युचर, नजीकचा फ्युचर दाखवत आहे. अशा वेळेस सुद्धा काय वापरायचं तुम्हाला? वूडचा वापर त्या वाक्यामध्ये घेता येतो. ठीक आहे. पार्टीला आले असते, पण आली का? नाही, कारण तुम्हाला निमंत्रण दिलंच नाही, त्यामुळे मी काही आले नाही. तर यासाठी सुद्धा या ठिकाणी अशा प्रकारचे वाक्य वूडचा वापर करून घेतला जात असतो. ठीक आहे. चला आता तिसऱ्या प्रकारचं वाक्य बघू. थर्ड का वूडचा वापर करून तिसऱ्या प्रकारे कसं बोलता येते आपल्याला, कशा पद्धतीने सांगता येईल. जसं की क्रिकेट खेळेन. हां, आता बघा, असं म्हणायचं असेल सुद्धा तर आपल्याला काय लक्षात येते? मी क्रिकेट खेळेन. तुम्ही आम्ही बोलायचं असेल सरळ सरळ बघितलं तर असं वाटतं की या वाक्यामध्ये विलचा वापर होईल, म्हणजे I will play cricket, मी खेळेन, मला वाटलं तेव्हा मी खेळेन. पण विद्यार्थी मित्रांनो, अशाच गोष्टीसाठी आपण would आज वापर कसा करायचा वाक्यामध्ये हे शिकत आहोत. या अशा वूडच्या वाक्यासाठी जे आपण आता या ठिकाणी लिहिलेलं वाक्य आहे मी क्रिकेट खेळेन, वाक्याच्या अर्थावरून जर त्या वाक्यामध्ये कमी गॅरंटी असेल, मी क्रिकेट खेळेन म्हणजे शाश्वती नसेल, तर अशा वेळेस म्हणजे लेस सर्टन्टी दर्शवायची असेल तर अशा वेळेस तुम्हाला काय वापरावं लागेल या ठिकाणी? वूडचा वापर करावा लागेल. काय वापरायचं असेल वाक्यामध्ये? लेस सर्टन्टी जर वाक्यात आली असेल, तुमच्या वाक्यामध्ये बोलण्यामधून जर कमी शाश्वती असेल, कमी गॅरंटी असेल जाण्याची, खेळण्याची, अभ्यास करण्याची, पास होण्याची, तर अशा वेळेस काय वापरला जात असते? वूडचा वापर वाक्यात केला जात असतो. नाहीतर आपण सरळ सरळ काय विचार करतो? I will play cricket. आता असं तुम्ही सरळ सरळ विचार कराल, I will play cricket असा त्या ठिकाणी विचार कराल. पण हा जो Will वापरलेला वाक्यामध्ये, हा Will काय दर्शवतो आहे? मी खेळीन, खेळीन मी, म्हणजे तुमचं जर शुअर असेल, शुअर जर तुम्हाला खेळायचं असेल तर नक्कीच या ठिकाणी शुअरसाठी या ठिकाणी विलचा वापर केला जात असतो. पण जर वाक्यामध्ये मी खेळेन, ज्यावेळेस मला वाटलं त्यावेळेस खेळेन, तर तुमच्या मनामध्ये जर लेस सर्टन्टी असेल, कमी गॅरंटी असेल, क्रिकेट खेळेन, मला वेळ भेटला तर मी क्रिकेट खेळेन, अशा प्रकारचं जर तुमचं बोलणं असेल तर अशा वेळेला त्या ठिकाणी तुम्हाला काय वापरावं लागेल विद्यार्थी मित्रांनो? वूडचा वापर त्या ठिकाणी करावा लागेल. म्हणजेच I would play cricket अशा पद्धतीने ते वाक्य तयार होईल तुमचं. या वाक्यामध्ये लेस सर्टन्टी असेल तर तुम्ही इथे काय वापरायचं तुम्हाला? वूडचा वापर घेऊन वाक्य करायचं असते. आणि शुअर नक्कीच करायचं असेल तर अशा वेळेस काय वापरायचं असते? Will घेऊन वाक्य तयार करायचं असते. वूडचा वापर करून वाक्य तयार करता येईल तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. या संदर्भामध्ये बघूया, जसं की आपण बऱ्याच वेळा एक्झामला गेल्यानंतर आपल्या एक्झाम झाल्यानंतर तर आपल्या तोंडामधून कोणते शब्द वापर माहीत पडतात. जर आपण एखाद्या वेळेस एक्झामला गेलो तर आपण काय म्हणतो? I will pass this exam, me he exam pass होईल.
ही एक्झाम पास होईल, म्हणजे तुमचं मत काय झालेलं आहे? शुअर झालेलं आहे, नक्की, ठामपणे. तर अशा वेळेस तुम्ही Will वापरणार, बरोबर आहे. पण त्याच पेपरला तुम्ही गेलेला असेल आणि तुम्हाला जर म्हणायचं असेल, बोलताना जर तुमची "I would pass this exam" बोलताना जर कमी शाश्वती वाटत असेल, लेस सर्टन्टी वाटत असेल का बाबा मी ही एक्झाम पास होईल पण कमी गॅरंटी आहे, म्हणजे फेल पण होऊ शकेल, नाही का? अशासाठी सुद्धा काय वापरला जाते या ठिकाणी? वूडचा वापर केला जात असतो. म्हणजे तुम्हाला यातला डिफरन्स लक्षात आला, Will आणि would कसं वापरायचं आहे वाक्यामध्ये. जर आपली जास्त शुअरनेस असेल आपल्या बोलण्यामध्ये तर अशा वेळेस विलचा वापर करा तुम्ही त्या वाक्यामध्ये. पण तीच गोष्ट आपल्याला जर कमी शाश्वती वाटत असेल, कमी गॅरंटी वाटत असेल, तर अशा वेळेस त्या वाक्यामध्ये काय वापरायचं आहे आपल्याला? Would वापरायचं आहे. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वूडचा वापर वाक्यामध्ये तीन प्रकारे कशा पद्धतीने करायचा याविषयी आपण बघितलेलं आहे. जसं की या ठिकाणी पहिलं जे आपण सांगितलेलं वाक्य होतं, यामध्ये फर्स्ट सेंटेन्समध्ये आपल्याला काय दर्शवते? वूडचा वापर घेताना पास्ट हॅबिच्युअल ॲक्शन दाखवले जाते. सेकंडमध्ये त्या वाक्यामध्ये past form of will वापरलेला आहे आपण, म्हणजेच भूतकालीन विलचा वापर कसा केला जातो, म्हणजे विलचा पास्ट टेन्स काय होतो? Would. या संदर्भ बघितलेला आहे. आणि थर्ड यामध्ये वूडचा वापर कशा पद्धतीने करायचा याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. In the next video we will see the next part of grammar. Thank you.